बातमी आहे जुन्नर येथून. सलग 3 दिवस सुट्टी आल्याने महाराष्ट्रातील एकमेव पर्यटन तालुका असलेल्या जुन्नर तालुक्यातील छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थान असलेल्या किल्ले शिवनेरीवर सकाळपासूनच मोठ्या प्रमाणात गर्दी होती. यामध्ये प्रत्येक वयोगटातील पर्यटकांचा समावेश होता. यातीलच काही पर्यटकांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी मयूर पाटोळे यांनी. पाहूयात.
सलग आलेल्या सुट्ट्यांचं औचित्य साधून आमच्या खेड तालुक्यातील ठाकरवाडी बहिरवाडी या गावातल्या ग्रामस्थांनी आम्हाला शिक्षकांना बरोबर घेऊन या सहलीचं आयोजन केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जर तुम्हाला जाणून घ्यायचा असेल तर त्याची सुरुवात तुम्ही शिवजन्मभूमी शिवनेरी, तालुका जुन्नर या ठिकाणापासून केली पाहिजे. मुलांना इतिहासात येणारे जे अवघड शब्द आहेत, ज्याच्यामध्ये आपण तटबंदी म्हणतो, खंदक म्हणतो, दरवाजे म्हणतो, हे नेमके शिवकाळामध्ये कसे असतात याचं प्रत्यक्ष अनुभव देण्याचं काम आम्ही या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करत आहोत. आमची शाळा पहिली ते चौथी असून आणि त्यातील जवळजवळ सर्वच मुलं आणि ग्रामस्थ या ठिकाणी आलेले आहेत. आम्हाला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल
थांबा ना, एक मिनिट. फक्त आम्ही मुलांना म्हणजे ते तुम्ही सांगितलं तटबंदी.
ओके, करू स्टार्ट. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म ह्या शिवनेरी किल्ल्यावरती झाला. या ठिकाणी असणारे शिवाईदेवीचं मंदिर, त्याचबरोबर वर असणारं बादामी टाकं, त्याचबरोबर कडेलोट आणि वरती महादेव कोळी चौथरा ही ठिकाणं या ठिकाणी पाहण्यासारखी आहेत, प्रेक्षणीय आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे तो शून्यातून त्यांनी केलेली स्वराज्य निर्मिती, शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे तो अनेक मुलांना प्रेरणादायी आहे आणि त्याची सुरुवात या आमच्या छोट्या मुलांना व्हावी, त्यांना या ठिकाणाहून प्रेरणा मिळावी, हा ही एक सदिच्छा या ठिकाणी आम्ही ठेवलेली आहे. ओके.
आम्ही पुण्याहून आलो आणि सलग 3 दिवस सुट्टी आल्यामुळं आम्ही प्लॅनिंग केला की आपण शिवनेरीला भेट देऊ आणि खूप छान वाटलं आम्हाला. शिवनेरी व्यवस्थित बघता आला आम्हाला. छोटी मुले आम्ही सोबत आणली होती आणि बऱ्यापैकी माहिती मिळाली शिवनेरी किल्ल्याविषयी. मी शाळेमध्ये शिक्षक आहे. यापूर्वी 2 वेळा मी आलो होतो आणि विशेष म्हणजे याच महिन्यात आलो होतो. शाळेतल्या मुलांबरोबर आलो होतो आणि आता फॅमिलीसोबत आम्ही आलो. तर मुलांचा उत्साह बघता त्यांनाही खूप प्रेम निर्माण झालं. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास बघता आला आणि असे संस्कार सगळ्यांवरती व्हावेत अशी आमची मनोकामना आहे.
नाही, मलाही खूप छान वाटलं शिवनेरीला येऊन. तसंच तर सर 2 वेळा येऊन गेले होते आणि आल्यावर त्यांचा अनुभव सांगत होते शिवनेरीवरती त्यांनी काय पाहिलं. मग आम्ही त्यांना आग्रह केला की आम्हालाही घेऊन जायचे आणि मुलींनाही पाहायचे. मग त्याच्यासाठी आज आम्ही सुट्टी होती तर आलो मग शिवनेरीला.
विचारता का डायरेक्ट स्टार्ट? बरं, शिवनेरीवरती यायचं मुख्य कारण असं होतं की महाराजांचं जन्मस्थळ शिवनेरी. जरी लहान मुलं असली तरी प्रत्येक मुलांना महाराजांचं जन्मस्थळ माहीत असतं, पण नेमकं इथं अजून बघण्यासारखं काय आहे, तर हे मी इथं आल्यानंतर आम्ही ते जाणून घेतलं. जाताना मुलांना गोष्टी सांगितल्या महाराजांबद्दल, की महाराजांनी जे जे पराक्रम केले होते त्याच्याबद्दल मुलांना माहिती दिली. नंतर जन्मस्थळ बघितल्यानंतर जन्म कुठं झाला, त्यांच्या आईविषयी माहिती दिली, जिजाऊंविषयी माहिती दिली मुलांना. त्यानंतर हेच आमचं असं म्हणणं आहे की प्रत्येक मुलांना जर या वयात आपण महाराजांबद्दल अशा गोष्टी सांगितल्या किंवा असं येऊन जर भेट दिली तर मुलांमध्ये हे संस्कार जातील आणि प्रत्येक घराघरात शिवाजी महाराजांबद्दल मुलांना जास्तीत जास्त प्रेम निर्माण होईल आणि इतिहास त्यांना जिवंत बघता येईल.
तू इथे बाळमध्ये.
सुरू करू?
हा, धरा आता, धरा.
तुम्ही नका धरू बूम नाही.
बस
हां, बोला, तुम्ही स्टार्ट करा.
करा चालू.
2-3 दिवस सुट्टी असल्या कारणाने आम्ही शिवनेरी किल्ल्याला भेट देण्यासाठी आलो होतो.
हं.
छान आहे किल्ला. किल्ल्यावरती साफसफाई पण आहे. किल्ल्यावरती आम्हाला एक गोष्ट अशी की खूप दुर्मिळ झाडं जी किल्ल्यावरती आहेत आणि त्यांची नावं पण त्याच्यावरती मेन्शन आहेत, त्यामुळे मुलांना पण कळतं किंवा साधारण त्यांनी बघितली तर त्यांना ती ओळखता येतात.
हं.
म्हणजे मोबाईल किंवा गुगल लेन्सचा वापर करायला लागत नाही, कारण झाडांची माहिती, इवन प्राणी कुठले दिसतात तिथे त्याच्याबद्दलची पण काही ठिकाणी माहिती किल्ल्यावरती दिलेली आहे.
हं.
आणि किल्ला खरं कोणी येऊ शकतं, लहान मोठे. किल्ला सोपा आहे चढायला, फार काही अवघड नाही आहे. लवकर आलात तर न दमता तुम्ही वरती जाऊ शकता, त्यामुळे येऊ शकता. आणि अजून एक पॉझिटिव्ह गोष्ट म्हणजे किल्ल्यावर वरती काही विक्रेते वगैरे कुणी नाही आहेत. शिवाई देवीचं जे मंदिर आहे तो परिसर पण अतिशय सुंदर आहे, किंवा जिथे शिवाजींचा जन्म झाला ते जन्मस्थान जे आहे तेही अतिशय बघण्यासारखं आहे. म्हणजे प्रत्येकाने इथे भेट द्यावी असाच हा किल्ला आहे. आता आणि एक सांगायची गोष्ट म्हणजे थोडेसे मॅप किल्ल्यावरती लावायला हवेत की कुठून कुठे जाऊ शकतो किंवा कुठे कुठे काय काय तुम्हाला बघता येईल असं. आणि प्लास्टिकचा कचरा लोकांनी वरती केलेला आहे, दुकानदार नाही आहेत पण लोकांनी जाऊन वरती केलेला आहे. तर ना त्याच्याबद्दल एक असं की थोडी जागरूकता हवी लोकांमध्ये, किंवा जी जुनी दारं वगैरे आहेत तर लोक वेड्यासारखी ती वाजवतात, त्याच्या कड्या वाजवतात, त्याचे जे जुने स्क्रू किंवा काय ते फिरवून बघतात. तर असं नाही केलं पाहिजे लोकांनी, कारण मग ते तुटतं किंवा हे होतं. पुढच्या पिढीला बघायला तुम्हीच ते नीट ठेवलं पाहिजे, ही आपली जबाबदारी आहे. हे लोकांनी थोडंसं भान ठेवून वागलं पाहिजे. अदरवाईज किल्ला खूप छान आहे आणि आम्हाला छान वाटलं किल्ला.
कुठून आलात ताई तुम्ही?
आम्ही पुण्याहून आलोय, कोथरूड.
हां, अच्छा.
पॉज कर एक मिनिट, असंही सांग.
हं.
माझ्याबरोबर माझी आई आली आहे, माझे वडीलही पलीकडे बसलेत आणि माझी छोटी मुलगी आहे, माझे मिस्टर आहेत. आम्ही सगळे मिळून आज आलो. आज या कारणासाठी की आपल्या मुलांना आपल्या महाराजांचा इतिहास माहिती व्हावा, आपल्या महाराजांचं जन्मस्थान हे बघायलाच हवं. तुम्ही अमेरिका अब्रॉडची स्वप्न बघता, स्वप्न हे बघितलं पाहिजे की आपले महाराज जिथे जन्मले तिथे आपण यायला पाहिजे. ही आपली बकेट लिस्ट असली पाहिजे आणि त्याच्यातली एक विश आज आमची पूर्ण झाली की आम्ही महाराजांच्या जन्मस्थानाला भेट दिली आहे. Thank you.
Thank you.